Maharashtra सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. थकीत अनुदान मिळालंच पाहिजे. थकीत अनुदान मिळालंच पाहिजे. थकीत अनुदान मिळालंच पाहिजे.
एक बाईट, हा हा
थकीत अनुदान मिळालंच पाहिजे.
एक बाईट घेऊ.
नमस्कार, मी अंजली परकरवार चंद्रपूर जिल्ह्यातून आली आहे नागपूरमध्ये आणि आज एक एक दिवसाचं धरणं आंदोलन आहे इथे आणि अ, शिवभोजन विषय थोडं शिवभोजन विषय बोलायचं होतं. आज आमचे सात महिने झाले शिवभोजनचं एकही बिल निघालं नाही, त्यामुळे आमचे जे वर्कर आहे ते त्रस्त झाले आहे आणि घरमालक खूप आम्हाला धमकी देत आहे. त्यामुळे काय करायचं काही समजत नाही. सगळं अ, आपलं जो काही फंड येत आहे तो लाडक्या बहिणीवर खर्च होत आहे आणि त्यामुळे नाही का आमचं म्हणजे पूर्ण अख्ख्या Maharashtra मध्ये शिवभोजनच्या ज्या महिला आहेत त्या पूर्ण स्वस्त झाल्या आहे. आता एक तर म्हणजे अम, सरकारकडे जाऊन या मुख्यमंत्री अ, का का म्हणजे पालकमंत्री यांच्या घरासमोर जाऊन ढोल वा- ढोल बजाव आंदोलन करायचं आहे की एक रुपयाचा कढीपत्ता सरकार झाली बेपत्ता हे बोलून त्यांचं स्वागत करायचं आहे.
नमस्कार, मी वंदना हतगावकर चंद्रपूरहून आलेली आहे. मी एक अ, शिवकेंद्र चालक आहे. माझ्यासोबत आमचे जवळजवळ बावन्न केंद्र चालक इथे आलेले आहेत चंद्रपूरवरनं. आणि आज हे जे आंदोलन केलेलं आहे, हे आंदोलनचा विषय असा आहे की सात महिन्यापासून Maharashtra सरकारने आमचं अ, अनुदान रोखलेलं आहे आणि या अनुदान रोखल्यामुळे आमची केंद्र संचालकाची खूप फजिती झालेली आहे, कर्जबाजारी झालेली आहे, चिंताग्रस्त झालेले आहे आणि आता आत्महत्येसाठी प्रवृत्त व्हावं अशी इच्छा मनामध्ये येऊन राहिलेली आहे. केंद्र सरकारने हे आमची जी इच्छा आहे ही त्वरित टाळावी. अ, जा- लाडकी बहिणीसाठी तुम्ही अनुदान देता, एकीला लाडकी बहीण बनवता आणि दुसरीला नावडती बनवता, हे बरोबर नाही. त्यामुळे केंद्र सरकारने जी योजना केलेली आहे ही पुण्याचं काम केलेलं आहे. गोरगरिबांना एक अन्नाचा घास त्यांनी जो, जो देण्याचं पुण्याचं काम केलेलं आहे, हा घ- घास छिनू नये. Maharashtra सरकारनं आम्हाला ही अ, विनव- विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की त्यांनी निरंतर हे शिवभोजन केंद्र चालू ठेवावं आणि आमचे थकलेले पेमेंट, थकलेलं अनुदान हे टप्प्याटप्प्याने तरी दिलं तरी आमचा केंद्र सरकार.
चालकांची आज स- समस्या दूर होणार आहे. ही गंभीर समस्यासाठी त्यांनी त्वरित जागा व्हावं असं आम्ही देवा भाऊंना विनंती करतो, अजितदादा भावांना अ, विनंती करतो, एकनाथ शिंदे साहेबांना विनंती करतो. ही कळकळीची हाक आमची केंद्र संचालकांची ओळखली पाहिजे आणि त्वरित आम्हाला अनुदान दिलं पाहिजे, एवढीच आम्ही अ, मागणी करत आहे. जय हिंद.
काय सांगणार आज शिवभोजन संघटनेतर्फे आंदोलन करण्यात येत आहे?
शिव शिवभोजन संघटनेच्या वतीने आज आम्ही संविधान चौक येथे धरणे आंदोलन करत आहोत. आमचे सहा महिन्याचे बिल शासनाने जाणीवपूर्वक प्रलंबित ठेवलेले आहे. या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही शासनाला सांगू इच्छितो की आमचे जर तुम्ही अनुदान दिले नाही तर हे आमची सुरुवात आहे. आम्ही लोकशाही पद्धतीने आज आंदोलन करत आहोत. याच्यानंतर आम्ही रस्त्यावर उतरू. प्रत्येक आमदार जे आहे, कोणत्याही पक्षाचे असो, त्यांच्या घरी जाऊन ढोल वाजप आंदोलन करू. मुख्यमंत्री, पालकमंत्री यांच्या घरी सुद्धा जाऊन धरणे देऊ. कारण की आमच्या हा हक्काचा पैसा आहे. आमच्या गोरगरीब बहिणी आहे, ज्या लाडक्या बहिणी आहे, महिला बचत गटाच्या बहिणी आहे, त्यांच्यावर कर्जाचा डोंगर साचलेला आहे आणि त्या कर्जबाजारी झालेला आहे. एकाकडे एका लाडक्या बहिणीला शासन सु- सुखी ठेवत आहे पैसे देऊन आणि दुसऱ्या लाडक्या बहिणीला जर कर्जाच्या माध्यमातून जर दुखी करत असेल तर ह्या आम्ही कदापिही सहन करणार नाही आणि शिवभोजन संघटना रस्त्यावर येऊन शासनाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही, असे मी या माध्यमातून सांगू इच्छितो सरकारला.